धामणगाव रेल्वे यवतमाळ बायपास रोडवरील नारगावंडी परिसरात सायकल आणि दुचाकी यांचा भीषण अपघात झाला असून दोघे युवक गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातानंतर परिसरातील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली. जखमींना तात्काळ रुग्णालयात हलविण्यात आले असून पुढील तपास स्थानिक पोलिसांकडून सुरू आहे. धामणगाव रेल्वेतील यवतमाळ बायपास रोड नारगावंडी परिसर रात्रीच्या सुमारास एक सायकल आणि दुचाकीचा जोरदार अपघात झाला. सायकलवरून जात असलेला बावीस वर्षीय राम विजन बिहारचा असला तरी सध्या धामणगाव रेल्वे येथे स्थानिक जिनिंगमध्ये मजुरीचे काम करतो. त्याचवेळी त्या मार्गावरून दुचाकीने जात असलेला अनिकेत पंडित मेश्राम वय सव्वीस वर्ष राहणार भिल्ली याची सायकल स्वारासोबत जोरदार धडक झाली. धडक ही इतकी भीषण होती की दोघेही रस्त्यावर फेकले गेले व गंभीर जखमी झालेत. घटनास्थळावरनं नागरिकांनी तात्काळ दोन्ही युवकांना धामणगाव रेल्वेच्या ग्रामीण रुग्णालयात हलविले. यामध्ये अनिकेत मेश्राम याची प्रकृती गंभीर असल्याने प्राथमिक उपचारानंतर त्याला तातडीने यवतमाळ येथे हलविण्यात आले आहे. या घटनेमुळे अपघातस्थळी वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. सध्या या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास स्थानिक पोलीस करीत आहेत.